वहिनीला इथे करीत राहते ना, एकही दिवस गाडी दिली नाही मला चालवायला. आज हिला बाहेर जायचंय, आज हिच्या गाडीचं पुढलं टायरच खोलून घेतो. कशी जाते मला पाहू द्या आता. हा. हा. आता बस तू तर कशी जाते मला पाहू दे. आता इकडं ठेवा लपून. हा, थांब. हा. बस जाय आता कुठे जाते, नुसती सारखी गाडी जाते. मला एकही दिवस म्हणत नाही का गाडी घ्या जा कुठे जायचं तुम्हाला.
भाऊजी काय करू राहिले तुम्ही?
काय वहिनी, काय नाही, गाडी पुसत होतो
आणि त्या टायरासोबत काय करत होते तुम्ही?
नट आवडत होतो.
तुम्ही ना काय काय कुटाणे करू नका बरं का भाऊजी.
नाही नाही, काहीच नाही.
ते आले ना तुम्हाला लय बोलतील.
हा.
एक तर त्यांचं बोलणं खाऊ का तुमचे पसाराचं हे बघू.
नाही वहिनी, नाही वहिनी,
तुम्ही लहान लेकरासारखे करू राहिले, जसं जसं वय वाढू राहिले तुमचं भाऊजी,
आता वाढणारच वय वय आता.
मग तसे तसे लहान होऊ राहिले तुम्ही.
पण तुम्ही मला अजून लहानच समजत आहे ना, लहानच समजत आहे.
हा काय बाई, तुम्ही काही सुधारणार नाही.
तुमचं पण लक्षच नाही वहिनी माझ्याकडे.
आता काय लक्ष द्यायचं तुम्हाला?
तर वय होत
जेवण देते, सगळे कपडे धुते, तुमचे काम करते, आता काय लक्ष द्यायला पाहिजे तुम्हाला?
ते काय कोणी करील हो, बाई ठेवून करील ते,
माझं काय करायला पाहिजे तुमचं
पण तुमचं लक्षच नाही माझ्याकडे, काय करू?
लक्ष? म्हणजे काय द्यायचं काय आहे तुम्हाला भाऊ भाऊजी?
अहो एखादी पोर पाहायची काही. हा मग आता का
आता तुमचं वय राहिलं का भाऊजी? हा आता मसनात लाकडं चालले आणि म्हणतात पोरगी बघायची.
मग तुम्ही मजा करायची ना, आम्ही आहेच तुमच्या गाड्या पोसायला.
आम्ही काय मजा करतो बरं?
मग हा हा काय चाटा आणते वहिनी?
इथं काम करून करून अं, दिवस चाललाय आणि तुम्ही म्हणून राहिले मजा करतोय.
हा गुलगुल मस्त गुलगुल गोष्टी आणत्या.
बरं तो
हा फॅन लावून द्या मस्त की. हा काय?
अहो भाऊजी, तुम्ही आता जसं वय वाढतंय ना तसं तसं तुमचं डोकं सटकतंय.
हा आता बोललो कसं हसू आलं लगेच, का आपण काय करतो देर काय करतोय म्हणून. हा हा देर आहे गोदडीमध्ये आता.
जाऊ द्या, तुम्हाला काय करायचं करा.
हा
बापरे, एवढं सुरसुरे आणि आयटम बॉम्ब बॉम्ब स्वतः बॉम्ब घेतलेले. कोणी फोडू देईल का पण? तो शेजारचा माणूस इतका वैतागतो ना, मागच्या वेळेस तर त्याने फार भांडणं केली होती, मर्डर करायचं बाकी होता पप्पांचा. जाऊ दे मरू दे, आता नसेल दुपारी फोडून घेते फटाके. बरं झालं मम्मीने इथंच ठेवलेले. सुरसुऱ्या फोडते. वाव, दिन दिन diwali, गाई म्हशी वाळी. हे बाई, हे काय छोटस आणले पप्पांनी, एवढं सुरसुरीची मला काही आवडतच नाही. बॉम्बच फोडते आता मी.
माझ्या समोर फुटला तो. बाई, आता हा बॉम्ब फोडते. हा तर डायरेक्ट माझ्या समोर फुटून गेला होता. लागत का नाही? काय फुसकाय, एकच तर उरला हा शेवटचा. आता हा लागतच नाही. काकांकडे, काका बरोबर फोडून देते. चल. काका काका, अहो हे काय लोंब करताय?
हा जॉब काय जॉब काय खेळतोय?
अहो बघ, अहो बघा ना, हा बॉम्ब फुटतच नाही. मी काय करू याला?
फुटत नाही तो आज कशी काय आणले?
हा काय बॉम्ब फुटतच नाही. एक फुटला बरं का, तो दुसरा बी फुटला नाही, ठुसका गेला.
फुटला?
हा बी ठुसका चाललाय.
अगं त्याच्यात आहे ना, पा- याच्यात ते काय म्हणते ना, ते दारू कमी भरेल राहत त्याच्यात. मग आता याला आहे ना मी थांब, मी ना आपण एक आयडिया करू.
मग तुझी दारू टाक त्याच्यात. तू दारू पितो ना, ती दारू टाक ना त्याच्यात.
थांब, थांब. ती दारू नाही काय? नाही ती नाही, ती नाही काय.
मग
आपण हे बघ, तुला आता नवीन बनवून देतो मी. काय आता कसा वाजेल हा?
आणि याच्यात काय फक्त लोकरच बांधलं ना तू?
आणि म्हणलं तू पाहत राह फक्त, याच्यातच पावर आहे कर या लोकर मध्ये, त्यांनाच आवाज होतो जास्त.
हा बरे चांगले फुटेल तसंही. किती फुसके बॉम्ब निघाले आजकाल, तर बॉम्बच निघत नाही. मी एकदम छोटूशी होती ना त्यावेळेस किती मोठे मोठे बॉम्ब फोडायचे.
तो कुठं वाजवला? घरात वाजवला का बाहेर?
बाहेर वाजले तो तो घरात तो शेजारचा नाही का तो टाकल्या, किती ओरडत राहतो आपल्या मागच्या वेळेस बघ, केवढं तुझ्यावर धावून आला होता तो.
घरात वाजवायचा. हा हा हा. मग भांडणं झालं त्याचं ना. त्याला म्हणा आता ये बरं आडा तू, तो आज सगळं तुला सुद्धा काढून काडी लावून वाजवील म्हणा. हा
तू तेव्हा आता नाही बोलला, आताच बोलतोय. तेव्हा तर डायरेक्ट लपून बसला त्या घराच्या पाठ, ते नदीवर गेला होता पार.
अगं तेव्हा मी लहान होतो, मला आहे ना
नदी का त्या साईडला कुठं? हा नाही नाही, ते बंगल्यात गेला होता ते कोणाच्या तरी शिवाच्या.
<laughs> ती ती एक पाहुणी आलती ना, त्या पाहुणे गेलतो, तिने ओळखीची होती ना ती, तिने मला आवाज दिला म्हणून मी तिकडे गेलतो.
हा हा तिचं आणि तुझं काहीतरी चालू आहे ना, खरं सांग.
गॅप गागू नका असं.
आ, तू तरी म्हटलं हवी ना लग्नाचं का बरं एवढा दिवस?
तो मम्मीला त्याला कळून नको तू.
आता माझं लग्न करत करते होते काही दिवसांनी, आणि तू अजून अं, लग्न नाही.
मग तो मम्मीला आणि पप्पाला कळत नाही का? हा काकाच काकाच कसं काय करायचं?
तू करून घ्यायचं ना तिकडं.
घरच्या सोडून करायचं का?
मी आहे ना तुझ्यासोबत, मी देऊन टाकेल तुला साईन.
तू दिसशील पण तू आहे बाप.
पण मी कुठं अजून अठरा वर्षात झाली, साईन पण नाही देऊ शकत.
मग जा कट कर. आता काय करू? जा वाजव आता.
चल ना तू पण माझ्यासोबत.
चाल चाल चाल.
पसारा पडलाय बाई.
ए बॉम्ब नाही वाजवत आहे का?
घरात नुसती घाण झाली. ते झाडू पसारा आवरून आवरून कंटाळा आला. आई का हो?
काय ग?
नाश्ता केला का?
नाही ना ग बाई.
अहो, उन्हात बसायचं होतं ना आई जरासं.
अगं काय उन्हात बसती, ऊन लागत, उन्हात बसावं ऊन लागत, सावलीत बसावं थंडी वाजती.
हा
अगं लय वैताग आलाय ग बाई.
पोहे केले होते, देऊ का?
नको नको.
हा
अगं मला भूकच नाही लागत, तब्येत ठीक नाही वाटत ना.
बरं, मग थोडस तुम्ही आराम करा, मी पटकन आवरून घेते. आता diwali आली, सगळं आवरायचंय ना आई अजून. लय पसारा बघितलं का
अगं जरा नाही ग, कोणा ती वैशून फैशू गेली ग सारखी ग, फटाकड्या वाजवती, तिला समजत नाही माणूस आजारी का काय बाई.
बाई? या पोरीला अक्कल नाहीये, सकाळी सकाळी फटाके फोडून राहिली आणि ऊन किती पडलं.
अग हा ना, तिला म्हणलं पाणी पास, पाणी पाहिजे आणि गेली फटाकड्या वाजवायला.
वैशू, ए वैशू, भाऊजी पण आहे का तिच्या बरोबर?
अं, ए बाई. हा बाई, कोण आहे मला माहित नाही ग बाई, मला कसं तरी झालं, मी जाते काम टाकू का?
बरं आई, मी थांब अं, दोन मिनिटं. हे जरासं अंगावर घ्या, तुम्हाला थंडी वाजत असेल तर.
हा. अगं लय थंडी वाजू राहिली.
मी त्या पोरीला पाहून येते. कुठे ही पोरगी दिवसा कुठे भटकू राहिली काय माहिती ही पोरगी.
अगं मी जाते पडायला बरं का.
वैशू,
आ.
हे बघा काका, आता जर नाही फुटला ना बघ मग.
हा. हो चल, पेटून दे ना.
चल. पेटलंय काका, हे काय टोकाला असतं ते.
पेटलं का? हा हा
काका आपण इथं तर फोडू, तिथे शेजारचा किती बोलेल आपल्याला.
हा. काय नाही बोला, चल लाव.
नाही काका, आपण घरात जा, घरात जा.
असं असं म्हणते मग चल.
हा, घरात कोण नाही नसेल ना आता?
घरात म्हातारी असेल.
काय करू राहिले दोघ जण?
काही नाही, आम्ही इथं पाठीमागे ना फटाके फोडतोय.
फटाकडे व्हायचो फटाकडे.
वैशू, तुला डोकं आहे का? हा, घरात एवढा पसारा पडला,
काय झालं?
हा
आ- मला मदत करायची आणि आजीला बरं नाही ना तुझ्या?
हिचं नुसतं शंकरपाळे
बस.
हा,
आणि ते काय
हिला नुसतं खायचं, हिला नुसतं
हिला आहे ना, हिला नुसतं
शांत बस ग
खायचं,
लहान लेकरासारखी करते.
मम्मी.
वहिनीला नुसतं खायचं बस.
ओ भाऊजी, तुम्हाला अक्कल आहे का?
हा मग आम्ही फटाकडे का वाजवायचे?
हा,
हा,
हा
अहो ही तर लहान आहे, तुम्ही तर शहाणे आहे ना.
बारा महिने बारा महिने जवळ येते.
हिला नुसतं खायचं पडलं राहतं.
हा, हिला नुसतं खायचं.
मला हे तळून दे, माझ्याकडून एवढं लाटून घेतला करंजा करंजा.
तू आहे ना, तुला तुला काम नको, लहान लेकरासारखे फटाके फोडायला पाहिजेत.
तुकडं चालली आता, तुकडं चालली, तुकडं चालली.
मला बाजारात जायचंय ना भाऊजी.
काय बाजार तू?
आता फराळाचा भरायचं, झाडू घ्यायचा, दिवे
हा
मला मला ड्रेस घेऊन ये एखादा, फ्रॉक
घ्यायचे.
मला ऑर्डर पॅड हा.
घेऊन ये छानसा.
तू ते ठेव आणि ना घरात ते आहे ते खाऊन घे.
वहिनी
भाऊजी एक मिनिट थांबा हो. आणि आजीला त्रास होतो तसं वागू नको. भाऊजी ऐका ना, तुमच्याच आईला त्रास होतो, तुम्हाला कळत नाही का भाऊजी?
हा
ती म्हातारी लय कटकट करते हो.
म्हाताराच माणूस आहे, म्हाताराच माणूस जा लेकरू खेळत आहे, फटाकडे वाजवायचे नाही मग
अहो ते म्हातारीला काय झालं तर ते तुम तुमचे भाऊ मला बोलतील ना.
दवाखान्यात नेऊ. आहो
अहो तिला आवाज सहन होते, तिचे कान बधीर झाले, एक तर पहिलेच तिचा बीपी शुगर लो होतो.
ते मध्ये मध्ये नाही झोपावलं का?
आता काय तिचे कान चांगले होणार नाही, नाही तरी जाऊ दे, टेन्शन नको घेऊ तू.
अगं वैशू, तुला काय बोलू?
पाठीमागच्या रूम मध्ये वहिनी, पाठीमागच्या रूम मध्ये म्हातारी पाठीमागच्या झोपेला.
जाय मम्मी, तू जाय बाई.
भाऊजी तुम्ही असं करू नका बरं का, मला काम वाढवू नका, एक तर सण सूद आलेला आहे.
नाही आहे का बरं बा, तू चालली ना बाजारला शॉपिंगला?
हा हा
मला आता दोन अंडर पॅन्ट आणा.
मी आणते, अंडरपॅन्ट आणते, निकर आणते, सगळं आणते तुम्हाला.
आज काहीच झालेलं नाही. मोठी पॅन्ट घालून घेतली आंघोळ केली तेव्हा.
बाई भाऊजी
जाऊ दे, चला चला आता घर- घरात जाऊ.
बरं ऐका, तू म्हातारीला त्रास देऊ नको,
हा
नाही, बाहेर झालं.
आराम करू दे. आणि मी आवरून सोर मी मी येऊ सोर आवरून ठेवू, काय पसार असेल तर. भाऊजी तिला मदत करा बरं का, तुम्ही लहान लेकरासारखं करू नका, घरात आवरू लागा तिला,
का आला? नाही आम्ही वाजवणार आहे फटाकडे वाजवणार आहे आम्ही.
पण आम्ही असं काही कोणाला त्रास नाही देणार.
पण घरात पसारा करू नको.
नाही
येऊ का मग मी?
ती आजी म्हणे की मी मंदिरात चालली, आता मंदिरात जाईल थोड्या वेळ.
मला गोदाड धुतला का
आजीला चक्कर येते, आजीचा बीपी लो झालाय, गोळ्या दिल्या आणि झोपल्या त्या.
वय
आजी जाणार आहे बरं का मंदिरात. हा
मग घरात वाजू आपण,
बरे बरे.
का
घरात वाजू.
हा
भाऊजी तुमचं डोकं बिकं फिरलंय का?
बाहेरचे लोक वाजून देते नाही ना, ते त्रास होता.
हा.
मागच्या वेळेस किती भांडणं झालं ते आपले.
भाऊजी मागच्या साईडला फोडा, घरात नका फोडू बर का.
नाही हॉलमध्ये हॉलमध्ये
नाही नाही, आपण तिकडे पाठीमागे जाऊ.
हा का
हा, पाठीमागे जाऊ.
अगं वैशू तुला तर कळत नाही का?
अगं diwali पुरतं तर पण ही कटकट घालती
काय माहिती,
तू आहे ना भाऊजी, तिला तिला सांगा तुम्ही आवरा बर का, तुम्ही मोठे ती लहान आहे.
नुसतं ते.
जा दे ते लहान जाऊ.
हा तुम्ही लहान नाही बर का.
बरं मग मी काय मला गोदाड धुतला ना तो
काय अहो भाऊजी दर महिन्याला धुते ना, तुम्हाला काय विटाळ येतो का काय?
दर बाहेर काय तसं नाही, दर बाहेर नाही होत दिवाळीला नाही का तुझ्या कपडे
हा मग धुवून झाले ना, मग कशाला विचारता घडी घडी?
चालेल ना? काय वहिनीचं बोललं तर आपण.
येते मी.
चल वैशू कुठं?
काही बोलत राहते. चला घरात चला. एक काम करू, आता म्हातारी गेलेली, मला माहिती, मी तिला जाताना पाहिलं तर मागच्या हिला आहे ना नुसती काही सांगत राहते नाही का ना, ही सून कटकटी सून म्हणे की नाही का ना, एवढी कटकट करते ही बाई ना.
हा का? हा मग काय करू, त्या खुर्चीवर लावू बॉम्ब
खुर्च्या नाही, घरात घरात बाहेर जर ऐकलं तर तो माणूस बोलेल ना आपल्याला.
मध्ये का? हा मग भांडणं करून गेला भांडणं.
आताच कटकट करून गेली ती एक बाई. एक बाई आली होती, मला किती बोलली ती, पण मला आजच्या आज फोडायची सगळे फोडलं आणि अजून दोन तीन.
नाही चला नाही आप आपच्या पडून टाकू आपण.
हे बघा आता म्हातारी गेलेली, मम्मी गेली, कोणीच नाही.
हा हा
आजच्या आज मी पॅकेट सगळे संपून टाक.
सगळं संपून टाकायचे. तुला कमी आले कमी आलं तर आपण परत आणू संध्याकाळपर्यंत वाजतच राहायचे.
हा तुला पण पाहिजे ना. हा चालेल चालेल. हा हा,
दे लावून.
एवढं काही नाही, इथपर्यंत सांगेल, त्याचं काही होत नाही.
हा ना हा.
पाण्याचं बरं का इथं.
ए बा,
काय वास वास येतोय.
आई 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 आओ आई, काय झालं? काय झालं?
अगं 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 तिकडे लय वास सुटलाय ग बाई घरामध्ये.
काय झालं?
काय झालं काय झालं?
कुठं कुठं काय झालं तुम्हाला? काय झालं? उठा बरं, झालं?
अगं राव, आवाज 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 आई.
उठा बरं, उठा बरं. फटाक्याचा आवाज.
आ, आ,
बापरे, वैशू कुठे गेली? वैशू ही कॉटी ना हलकट. भाऊजी, वैशू, अहो आई, अहो आई, स्वतःला सांभाळ. आई आई, अहो आई, वैशू भाऊजी, अहो आई, अहो आई, पाणी नो. वैशू
काय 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 तू?
भाऊजी, आई कशा करताय बघा ना. हो आई
काय झालं आई?
काय झालं आजीला?
घाबरलाय, कसला तरी आवाज आला,
आई काय काय?
आजीला काय झालं?
कसला तरी आवाज आला. फटाकेच फोडत होती ना नालायक.
हा
अहो भाऊजी, पाणी आला नाही ना.
खबर
काका का बरं म्हणताय?
अहो अहो कसला आवाज आला काय माहिती.
जरा फटाकडा व्हायचं होतं
तुम्ही कुठे होते?
आम्ही इथेच होतो.
हा आई, आई एकदम बेशुद्ध झाल्या ना.
इथंच इथंच. कसं काय झालं?
अहो कसला तरी आवाज आला म्हणे.
हा का फटाकड्याचा आवाज
ते घरात आम्ही
फटाक्याचा आवाज म्हणजे तुम्ही कुठे तुम्ही कुठे फटाके फोडत होते?
बेसुद्धा पडला का?
आम्ही घरात एक फोडला, तो माणूस लय बोलत होता म्हणून घरात फोडला.
इकडं पडल्या काय करा भांड
वैशू, अगं तुला काय म्हणा भाऊजी, तुम्हाला अक्कल आहे का? तुम्हाला मी सांगितलं होतं ना.
मग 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 बाहेरचे लोक भांडते आपल्याशी, मग आम्ही घरात वाजवला.
अहो म्हातारी मरून पडेल ना, तुम्हाला पहिले सांगून गेले ते ना. कळत नाही का?
मग आता आहे, आता आहे का नाही विचार पाहा.
आई, अहो आई, आई, अहो आई उठा ना.
आजी
आई आई ए
आजी
आई, हे सगळं तुमच्यामुळे झालं भाऊजी.
आई गेले का काय?
अहो भाऊजी, तुम्हाला काय वाटतं का? अहो आई उठा ना. ओ आई, ओ आई,
आजी उठ ना, आई आजी उठ ना, जिवंत आहे, जिवंत आहे आजी, आजी जिवंत आहे.
आई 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 आई
हाय हाय हाय, दवाखान्यात दवाखान्यात चला बरं.
आई आई, अहो भाऊजी उचला ना म्हातारीला, किती जड आहे.
ॲम्ब्युलन्स बोलू का? आता कसं उचलू?
एकदा खाऊन खाऊन तुम्ही एक जड झाले, ती एक जड झाली, मी एकटी कसं काय सांभाळू तुमच्या दोघांना पण.
मला नाही उचललं,
उचला ना म्हातारीला.
मला नाही उचलणार.
अहो आई उठा ना. अहो आई, अहो आई,
आई तर फार बेशुद्ध झाली. आई आई ए
काय झालं
अहो आई,
आई
आजी?
अहो आई, अहो आई, अहो भाऊजी तुम्हाला काय वाटतं?
सुरसुरा खेळ, सुरसुरा खेळा ते
काय मस्करी करून राहिले का?
बोल चक्कर देऊ, बोल चक्कर, बोल चक्कर.
हा हा, भुईचकने आनंदित होऊन जाईल.
हा हा बोल चक्कर. हा आई हो पाणी भर.
अहो आई उठाओ, आई उठाओ, आई
पाणी मार,
आई का तो काय केला?
उठाओ, आई उठा ना.
उठा,
अहो भाऊजी तुम्हाला काय बोलू तुम्हाला.
जाते वेळ चांगली होती आई.
अहो चांगला होता ना.
पाणी शिंपलं पाणी माझ्या.
पाणी शिंपला थोडं थोडं दाखवता फक्त आणि शिंपला.
पण पाणी
आई उठा बरं, आई उठा, उठा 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 उठा.
उठ ग आजी,
काय झालंय? उठ ना.
अहो आई उठा ना.
हा काय अशी करते?
काय झालं, काय झालं आई?
जिवंत झाली आजी, जिवंत झाली.
काहीच नाही व्हायला आईला. हा
अरे तुम्ही दोघं हसता, तुम्ही काय दातार करून राहिले का? अक्कल आहे का तुमच्या दोघांना?
आहे
आणि टेन्शन नको घेऊ.
ही वैशू आहे ना.
गप वहिनी, गप वहिनी, गप तू.
भाऊजी तुम्ही गप्प बसा हो. आई काय झालं सांगा ना.
हा
हो.
अगं
काय नाही व्हायला आईला.
गप्प बसा.
हा गप तूच गप बस.
एवढं गात
आई काय झालं सांगा ना.
अगं आवाज आवाज येतो
हा
कसला कसला कसला?
तिथं काही आवाज फटक काय झाला?
फटाकडा वाजला होता. हा
तुम्ही घरात फटाके फोडले का काय?
कान
हा हा
हा
बाहेर झाला माझा.
अहो भाऊजी तुम्हाला अक्कल आहे का?
काय झालं?
एकच फोडला, एकाने एवढी बेल.
काय बाहेर झालं?
अगं कान फुटला ग माझा, कान फुटला, ऐकायला येत नाही.
पडदा फुटला कानाचा.
काय नाही, कान फुटला.
बरं पडदा टाकून घेऊ चला.
अहो पडदा म्हणजे काही दुकानातला पडदा नाही, कानातला पडदा भाऊजी.
मग कानातला एक आहे ना, एकाने येईल ना ऐकायला.
मग
हा एकच होत ना का?
अहो भाऊजी,
जा दे. हा
अगं
अहो आई, अहो आई, आई.
आम्ही दिवाळीच्या फटाकडा वाजवण्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपल्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक, वयस्कर, आई वडील कुणी पण असू शकतात. तर मुलांना सांगा का घरात फटाकडे वाजू नका. तर आज आम्ही तो व्हिडिओ असा बनवला का बा आपली वैशू आणि बाबुराव यांनी आत्रट वात्रटपणा करून जो घरात आम्ही बॉम्ब आपण म्हणतो ना फटाकडा बॉम्ब, तो वाजवला, तर आमची ती कॅरेक्टर करणाऱ्या मावशी यांचे कान डायरेक्ट बधीर झाले. तर असा व्हिडिओ बनवलेला आहे आम्ही.
ते असं होतं असलियतमध्ये. आणि जे ना आपल्या घरातले आजारी लोक असतात ना, तर त्यांना ना खूप जास्त प्रमाणात त्रास होतो.
हो,
पण आपण जे खेळत असतो ना, आपल्याला कळत नसतं त्या गोष्टी. तर तुम्ही ना त्या गोष्टीची नक्की काळजी घ्या आणि सर्वांना हॅपी diwali, खूप
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
शुभेच्छा आणि फटाके फोडा पण काळजी घेऊन फोडा.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.